शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त कराड येथील गांधी फाउंडेशन व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष सातारा जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कराडच्या लिंगायत मठात भरवण्यात आलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना कराड शहर प्रमुख राजेंद्र माने यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष व शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख धीरज गांधी यांनी शिबिराचे उद्देश आणि उपक्रमाचे महत्त्व स्पष्ट केले.
रामकृष्ण हरी. गांधी फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथं ब्लड डोनेशन कॅम्प आपण आयोजन केलेलं आहे. तर विटा ब्लड बँक सेंटर ह्यांचं मी इथं आभार मानतो की ह्यांनी इथं त्यांची भव्य टीम इथं घेऊन आलेले आहेत. आणि इथं उपस्थित आता रणजित नाना आहेत, राजेंद्र माने सर आहेत. तर ह्यांचे मी इथं आभार मानतो की त्यांनी वेळेत वेळ इथं काढून आलेले आहेत. आणि या हिशोबानं इथं बरेचसेच लोक आता एक 3-4 मेंबर्स आता इथं रक्त डोनेट, ब्लड डोनेट करून गेलेले आहेत. तर आज आमचा असा अंदाज आहे की एक 150 ब्लड आज आपल्याला इथं मिळतील. नमस्कार. शिवसेना मदत कक्ष, गांधी फाउंडेशन ह्यांच्या माध्यमातून मी ह्यांचं रक्तदात्यांचं आभार मानतो.
जय हिंद, जय maharashtra.
Mangesh Chivate साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गांधी फाउंडेशन आणि विटा ब्लड सेंटर विटा यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर विविध आजार असतील, अपघात असतील, हे झाल्यानंतर रक्तासाठी जी धावपळ सुरू होते आणि अतिशय निकटीचा हा विषय आहे आणि ह्या विषयाला हात घालून मंगेश चिवटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त धीरज गांधी साहेबांनी हा समाजाची निकड ओळखून हा जो उपक्रम राबवलेला आहे, हा उपक्रम अतिशय सुंदर चांगला उपक्रम आहे. गांधी फाउंडेशन संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये अगदी वाडेवस्तामध्ये आरोग्य शिबिरांचं विविध आयोजन करीत असतं आणि हा जो आज या ठिकाणी त्यांनी उपक्रम राबवलेला आहे त्या उपक्रमास माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. इथून पुढचा असेच उपक्रम त्यांनी राबवावेत, त्यांना आमच्या वतीनं नेहमीच शुभेच्छा राहतील, पाठबळ राहील अशी मी ग्वाही देतो.
जय maharashtra सर्वांना. आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिनाच्या पर्व पूर्वीला सर्व शिवसेना व maharashtraतल्या सर्व शिवसैनिकांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. जय maharashtra. आज माननीय maharashtraचे आरोग्यदूत मंगेशजी चिवटे साहेब यांच्या वाढदिवसाचे साधून धीरज गांधी हे संपर्क प्रमुख शिवसेना मदत कक्षाचे यांच्या वतीनं आज इथं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. या शिबिरात धीरज गांधी साहेबांनी जे मोलाचे कराड शहरासाठी जे पहिल्यांदा गांधी फाउंडेशनचा हा तिसरा उपक्रम कराड शहरात लागलेला आहे मोठा. ह्याच्या आधी अंध मुलांसाठी व मोतीबिंदू ऑपरेशन असतील हे 10,000 ऑपरेशन यांनी गांधी फाउंडेशनमधून कराड शहरात, कराड तालुक्यात झालेले आहेत. व आज ब्लड बँकेच्या माध्यमातून ते रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आणि आता पावसाळ्यामुळं ह्याच्यामुळं रक्ताची आता खूपच तुटवडा असतो. उन्हाळा झाला, आता पावसाळा आला, ऋतू बदलला, माणसं आजारी भरपूर पडतात. याचा त्यांनी बरोबर दृष्टिकोन हुडकून की काय घेतलं पाहिजे ह्या उद्देशाने त्यांनी आज हे रक्तदान घेतलेलं आहे मंगेशजी चिवटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साधून. याबद्दल पहिल्यांदा मी धीरज गांधी साहेबांचं पहिल्यांदा पक्षात कराड शहर व सातारा जिल्हा शिवसेना यांच्यातर्फे पहिल्यांदा त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी हे कार्यक्रम खरंच चांगला आला. कारण आत्ता ह्या 2 महिन्यात माझ्या कराड शहरात कुठं रक्तदान चालू नाही आहे. खूप कराडात शहरात तुटवडा आहे रक्ताचा आणि त्यासाठी त्यांचं पहिल्यांदा मी आभार मानतो. दुसरं गांधी फाउंडेशनचं काम कराड तालुका असेल व सातारा जिल्ह्यात की कानाकोपऱ्यात जाऊन वाडी वस्तीवर जाऊन त्यांचं जे कार्य चालतं ते म्हणजे सांगायच्या बाहेर कराड स्तुती एवढी करेल तेवढी कमी आहे त्या गोष्टीची. तर धीरज गांधींनी आज आमच्या पक्षात प्रवेश करून पक्षाचं त्यांनी मध्ये संपर्क करून घेतल्यामुळं आमच्या पक्षाचे जे बळ आले ते भरपूर आहे. आता इथून पुढं धीरज गांधींच्या मागे काय कमी जास्त आलं तर शिवसेना म्हणून रणजित नाना मित्रपरा कायम ठामपणे त्याच्या मागे उभा राहील. एवढं जय हिंद, जय maharashtra.
हां,
थोडक्यात जय maharashtra. आज इथं गांधी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन व मंगेशजी चिवटे यांचा वाढदिवस औचित्य साधून आज कराड येथे भव्य असं रक्तदान शिबिर गांधी फाउंडेशन आज घेतलेलं आहे. त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. गांधी फाउंडेशनचं काम सामाजिक काम जोरात आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे. त्याप्रमाणे 80% समाजकारण हे गांधी फाउंडेशनच्या वतीनं कराड तालुक्यात, जिल्ह्यात म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. बराच जवळजवळ 2-3 हजार पेशंटांचा आत्ता पण त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे फाउंडेशननं. त्याचे जे सर्वेसर्वा आहे धीरज गांधी, हे चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. त्यांना आता सातारा जिल्हा वैद्यकीय कक्षाचे संपर्क प्रमुख त्यांची निवड झालेली आहे. अशा पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. समाजासाठी काय तर देणं लागतो हे ब्रीदवाक्य ठेवून गांधी फाउंडेशनचं काम चांगल्या पद्धतीने चालत आहे. आज चांगला रिस्पॉन्स लाभलेला आहे. वर्धापन दिनाच्या मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.